अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण सांब सदाशिव श्री देवांचे देव महादेव यांची दारिद्र्य दोन दोष निवारण आणि दुःख निवारणाची कथा सांगणार आहोत. दुःखाचा नाश करणाऱ्या भगवान शिवाची अत्यंत पवित्र कथा ऐकवणार आहोत. त्याचे वर्णन शिवपुराणातही आढळते आणि असे म्हणतात की जो कोणी प्रामाणिकपणे ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत खऱ्या मनाने ऐकतो त्याच्या घरी गरिबी कधीच येत नाही. ही कथा ऐकल्यानंतर आजारी व्यक्तीला त्याच्या सर्व रोगांपासून आराम मिळतो. आणि या कथेद्वारे मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे की श्रावणामध्ये भगवान शिवाच्या कथा ऐकून कोणाला यश मिळते. त्यामुळे ही कथा आपण सर्वांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकावी ही विनंती. आणि जर कोणीही भगवान शिव आणि माता पार्वतीची ही कल्याणकारी कथा ऐकली तर त्याची भगवान शंकरांवरील भक्ती शतपटीने वाढते. जर तुम्ही भगवान शिवाचे भक्त असाल तर तुम्ही भगवान शिवाचा अनादर करू नका. ही पवित्र कथा सुरू करण्यापूर्वी जर तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय महादेव, जय हर हर महादेव असे करा. भगवान भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या कुटुंबावरील तुमच्यावरील सर्व संकटे नष्ट करतील. चला तर मग या शक्तिशाली कथेला सुरुवात करूया. एक पंडित त्याच्या पत्नी आणि मुलांसोबत राहत होता. त्यांच्या मुलाचे नाव होते सोमनाथ. तो पंडित रोज सकाळी उठून अंघोळ करून तुळशीच्या रोपाला पाणी घालत असे आणि रोज त्या शहरातील सर्व घरोघरी जाऊन कथा सांगत. पण त्या पंडिताने केलेली ही सर्व कामे त्यांच्या पत्नीला अजिबात आवडत नसायचे, कारण त्या पंडिताची पत्नी अनेक वर्ष भगवान भोलेनाथांची पूजा करायची आणि श्रावण महिन्यातील सर्व सोमवारी व्रतही ठेवायची. मात्र हे सर्व करूनही त्यांना गरिबीचा सामना करावा लागत असे. त्यामुळे पंडिताच्या पत्नीला भगवान भोलेनाथांचा खूप राग आला आणि त्यांनी त्यांची पूजा करणे बंद केले. त्याचप्रमाणे पंडित तरुण होता, परंतु तोपर्यंत ते भगवान भोलेनाथांची कथा सांगून किंवा पूजा अर्चा करून कुठून तरी मिळणाऱ्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. मग एके दिवशी पंडिताची पत्नी पुन्हा भगवान भोलेनाथाची पूजा करू लागते. ती मनात विचार करून भगवान भोलेनाथाची पूजा करायची की एक दिवस नक्कीच येईल जेव्हा माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि ती मनातल्या मनात स्वतःला शिव्या देऊ लागली की आपण असे कोणते पाप केले आहे ज्यामुळे आपल्याला इतकी गरिबी सहन करावी लागत आहे.
आता हळूहळू पंडित आणि त्यांची पत्नी दोघेही खूप म्हातारे झाले होते आणि पंडिताच्या अंगात एवढी ताकदही राहिली नव्हती की कुठल्या शहरात जाऊन भगवान भोलेनाथांची कथा सांगावी. आता पंडितसुद्धा सतत आजारी राहू लागले, कारण त्यांना अनेक रोगांनी घेरले होते आणि घर चालवायला कोणीच नव्हते. त्यामुळे पंडितसुद्धा चिंतेत राहू लागले. हळूहळू त्याच्या घरात काहीच उरले नाही. त्याला उदरनिर्वाहासाठी संघर्ष करावा लागला. तेव्हा पंडिताची पत्नी खूप रागावते आणि भगवान भोलेनाथाची पूजा थांबवते आणि आपल्या पत्नीला म्हणते, आपण दोघे किती दिवस भगवान भोलेनाथांची पूजा करत राहणार? कारण शिवशंभूची आराधना करता करता आपण दोघेही खूप म्हातारे झालो आहोत, पण तरीही आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात उपासना करूनही काही फळ मिळालेले नाही. आम्ही इतक्या गरिबाशी झगडत आहोत, एवढ्या गरिबीशी सामना करत आहोत, तरी देखील आमची गरिबी काही दूर झाली नाही. आपण पूर्वीपेक्षा अधिकच गरीब होत आहोत. पूर्वीच्या गोष्टी ठीक होत्या, परंतु आता आपल्याला प्रत्येक गोष्टी छोट्या छोट्या गोष्टींसाठी रडावे लागत आहे. त्या पंडिताची पत्नी पुढे त्या पंडिताला म्हणते, हे परमप्रिय नाथा, मी मूर्ख आहे. मी एकदा भगवान भोलेनाथांची पूजा करत न थांबवलं आणि पुन्हा पुन्हा सुरुवात केली. श्रावणातल्या सर्व सोमवारी ना दिवस पाहिला ना वेळ पाहिली. मी दिवसेंदिवस भगवान भोलेनाथांची पूजा करत आणि उपवाससुद्धा करत होते आणि केला देखील. रोज तपश्चर्या करून शरीर सम माझे कमजोर करून टाकले आहे. नंतरही हे सर्व करून मला काही फळ मिळाले नाही. आणि आता तुम्ही शिवलिंगावर जल अर्पण करत आहात. शिवलिंगावर रोज जल अर्पण केल्यास तुमचा शिव काय देणार आहे तुम्हाला? बघताना पत्नीचे म्हणणे ऐकून पंडित तिला काहीच बोलला नाही, कारण त्यांचा प्रिय भगवान भोलेनाथांवर पूर्ण विश्वास होता. दुसरीकडे त्यांचा मुलगा सोमनाथ अजूनही शिक्षण घेत होता आणि काही दिवसातच त्याचे शिक्षण पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण करून तो आपल्या घरी परतला आणि जेव्हा त्याने आपल्या आई आणि वडिलांना दुःखात पाहिले तेव्हा त्याने आपल्या भविष्याचा फारसा विचार न करता आपल्या आई आणि वडिलांची सेवा करण्यास सुरुवात केली. त्यांचे सर्व हृदय त्याच्या आई वडिलांच्या प्रेमाने भरलेले होते. त्याने आनंदाने त्याच्या आई वडिलांच्या सर्व इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली आणि घरातील सर्व जबाबदारी आपल्या स्वतःच्या खांद्यांवर घेतली.
आपल्या वडिलांप्रमाणेच त्यांनी शहराशहरात जाऊन भगवान भोलेनाथांची कथा सांगायला सुरुवात केली आणि कथाकथन करून मिळालेल्या पैशात कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला. अशीच बरीच वर्षे निघून जातात, परंतु एके दिवशी त्या शहरातील प्रसिद्ध शिवमंदिरात प्रार्थना केल्यानंतर सोमनाथ तेथे उपस्थित शिवभक्तांना भगवान भोलेनाथांची पवित्र कथा ऐकायला लावतो आणि म्हणतो की जो कोणी भगवान भोलेनाथांची ही पवित्र कथा ऐकेल तोच खरा भक्त होईल. जो भक्त या कथा मनापासून ऐकतो भगवान भोलेनाथ त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. सोमनाथ ही गोष्ट जेव्हा भक्तांना सांगत असतो तेव्हा त्याच मंदिरात त्या नगराचा राजा देखील आलेला असतो आणि ही गोष्ट तो राजा ऐकतो आणि सोमनाथाला म्हणतो की आजपासून तुम्ही माझ्या राजकन्येला रोज भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकायला लावणार का? कारण मला माझ्या मुलीला चांगला वर मिळावा अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी तुला रोज दक्षिणा म्हणून भरपूर पैसे देईन. राजाचे असे बोलणे ऐकून सोमनाथला खूप आनंद झाला आणि तो राजकन्येला रोज कथा ऐकवायला तयार करतो. त्यानंतर राजाने सोमनाथाला आपल्या राजवाड्यात रोज राजकन्येला गोष्टी ऐकवायला लावल्या आणि त्या पैशातून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागला. पण सोमनाथच्या आईला ही गोष्ट आवडली नाही आणि तिला तिच्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटत होती, म्हणून तिला रोजच याची गोष्ट खूप काळजी वाटत होती. याची एके दिवशी पंडिताची पत्नी आपल्या पतिदेवांना म्हणते, मला माझ्या मुलाच्या भविष्याची चिंता आहे, कारण आमचे आयुष्य कसे तरी कमी झाले आहे, परंतु मला आमच्या आपल्या मुलाच्या भविष्याची, आपल्या मृत्यूनंतर त्याचे काय होईल आणि आमच्या भक्तिपूजेची चिंता आहे. आपला मुलगा राजाच्या महालातून जे काही दौलत घेऊन येतो त्या धनाने आपल्या कुटुंबाचे पोट भरते, परंतु बाकीच्या सर्व मनोकामना कशा पूर्ण होतील? काय आता आपण फक्त पोट भरण्यासाठीच जगायचं का? भक्तांनो, जेव्हा ही गोष्ट माता पार्वती यांनी ऐकली तेव्हा माता पार्वती त्वरित भगवान भोलेनाथ यांच्याकडे पोहोचल्या. तेव्हा भगवान भोलेनाथजींनी विचारले, हे देवी पार्वती, आज तू खूप चिंतेत दिसत आहेस. तेव्हा पार्वतीजी भगवान भोलेनाथांना म्हणाल्या, हे शिवशंभू, हे महाराज, हे स्वामी, तू त्रिकाल शक्ती आहेस, तुला सर्व काही माहीत आहे, तरीही अजूनही हा प्रश्न विचारत आहे. चला मी सांगू का मी इतकी चिंतेत का आहे?
माझ्या चिंतेचे कारण हे आहे की पंडित आणि त्याची पत्नी तुम्ही या पती पत्नीची परीक्षा पती पत्नीची परीक्षा का घेत आहात? हे पंडित तुझे प्रखर भक्त आहेत, परंतु तुम्ही त्यांचे जीवन फक्त अडचणींनी भरून टाकले आहे. तुम्ही त्याला त्याच्या पूजेचे फळ दिले नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की आता तुम्ही त्याच्या जीवनाची काळजी घ्या, अन्यथा पुजारी आणि त्याची पत्नी तुमची पूजा करणे थांबवतील आणि तुमच्यावरचा त्यांचा पूर्णपणे विश्वास कमी होऊन जाईल. आणि माता पार्वतीचे हे सर्व शब्द ऐकून भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात की हे देवी पार्वती, काळजी करू नकोस, कारण त्या ब्राह्मणाच्या सौभाग्याचे बीज आम्ही पेरले आहे. आम्हा दोघांना त्या पंडिताच्या घरी जायचे आहे आणि आम्हाला पृथ्वीवर शिवलीला करायची आहे. असे म्हणत भगवान भोलेनाथजी माता पार्वतीसह पृथ्वीकडे निघतात आणि पृथ्वीवर आल्यावर दोघे देखील ऋषींचे रूप धारण करतात. साधूचे रूप धारण करून ते पंडिताच्या घराजवळ पोहोचतात आणि मोठ्याने त्या पंडिताला हाक मारतात, अलख निरंजन, घरात कोणी आहे का? हा आवाज ऐकून तो वृद्ध झालेला पंडित धावत येतो आणि म्हणतो, हे मुनिवर, तुमचे मी स्वागत करतो. मी मनापासून तुमचे स्वागत करतो. कृपया करून मला सांगा, मी तुम्हाला कशी मदत करू? मग भगवान भोलेनाथ ऋषींच्या रूपात त्या पंडिताला म्हणाले की आम्हाला आज रात्री तुमच्या घरी आराम करावयाचा आहे. तेव्हा तो वृद्ध पंडित मनात विचार करतो की हे तर आमचे पाहुणे आहेत, मी त्यांना नकार देऊ नये, कारण त्याला वाईट वाटेल, तर तो माझ्यासह माझ्या संपूर्ण कुटुंबाला शाप देऊ शकतो. परंतु माझ्या मुलाला कसे तरी पैसे मिळतात, म्हणून मी त्याचे स्वागत कसे करणार? माझा मुलगा खूप कष्ट करून, खूप मेहनत करून राजाच्या राजकन्येला कथा सांगून मिळेल ते थोडेफार धन घेऊन घरी येतो आणि त्याच्या वडिलांना, आई वडिलांना पोट भरून जेवू घालतो. आता आमच्याकडे काहीच शिल्लक नाही आहे. मग मी या पाहुणा पाहुण या मग मी या ऋषीवरांचा पाहुणचार तरी कसा करू? आता मी यांचे जेवण कशा प्रकारे बनवू मला समजत नाही. पंडित मनातल्या मनात बोलू लागला, हे मुनिवर, माझा मुलगा एका राजाच्या मुलीला भगवान भोलेनाथांच्या कथा सांगून आमच्या तिघांचे देखील पोट कसे तरी भरतो. त्यामुळे मी खूप प्रयत्न करून फक्त एकाच वेळेच्या जेवणाची सोय करू शकतो. ही गोष्ट ऐकून साधूंचं रूप घेऊन आलेल्या भोलेनाथांनी त्या वृद्ध पंडिताच्या हातात एक पात्र दिले आणि त्यांना म्हणाले की आजपासून तुमच्या पत्नींना या पात्रामध्ये जेवण करायला सांगा, त्यामुळे आपल्या सर्वांसाठी भोजन तयार होईल. साधूंनी सांगितल्याप्रमाणे त्या पात्रामध्ये सर्वांच्या भोजनाची तयारी होते.
हे सर्व दृश्य पाहून हे तिघेही खूप आश्चर्यचकित होतात आणि चिंतामय देखील झाले. प्रेमळ भक्तांनी त्याच्या दुसऱ्या दिवशी सोमनाथ राजकन्येला कथा ऐकण्यासाठी जायला निघाला. तेवढ्यात साधूंचे रूप धारण केलेल्या भोलेनाथनी सोमनाथला विचारले, हे पुत्र, तू कुठे जात आहेस? तेव्हा सोमनाथांनी त्यांना सांगितले, हे ऋषी, मी आता या नगरीच्या राजाच्या राजकन्येला कथा ऐकावयाला जात आहे. तेव्हा साधूचे रूप धारण केलेले भोलेनाथ सोमनाथांना म्हणाले, हे पुत्रा, आज जेव्हा तू राजकन्येला कथा ऐकवायला जाशील तेव्हा तू तिला विचारशील की तिची कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी ती प्रतिदिन भगवान भोलेनाथांची कथा ऐकत आहे. अशा प्रकारे सोमनाथ राजवाड्यात पोहोचतो आणि राजकन्येला कथा ऐकायला सांगतो. साधूंनी सांगितल्याप्रमाणे सोमनाथ राजकन्येला एकच प्रश्न विचारतो की राजकुमारी, तुझी अशी कोणती इच्छा आहे जी पूर्ण होण्याची बाकी आहे? तेव्हा राजकन्या सोमनाथांना म्हणते, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी रोज भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकते, जेणेकरून मला असा वर मिळावा की ज्याची सर्व नगरात चर्चा होईल, त्याच्या डोक्यावर चंद्र सूर्य असतील आणि त्याचे नशीब इतके चांगले असेल की त्याच्या घरी कोणत्याही गोष्टीची कमतरता नसेल. त्याने अशी लग्नाची मिरवणूक काढावी की आजपर्यंत अशी मिरवणूक कोणाचीच निघाली नसेल. राजकुमारीचे हे शब्द ऐकून सोमनाथ घरी परतले आणि ऋषींचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथांना सर्व गोष्टी सांगतात. तेव्हा भगवान भोलेनाथ सोमनाथला म्हणतात, हे बघ बेटा, ठीक आहे, आता तू दुसऱ्या दिवशी जेव्हा राजकुमारीला कथा ऐकवायला जाशील तेव्हा पुन्हा तोच प्रश्न तिला विचार. जर राजकन्येने तुला कालच्या गोष्टी सांगितल्या तर तू त्वरित तिला सांग की तुला पाहिजे तो मीच आहे आणि तेथून पळून निघून जा. तेव्हा सोमनाथ ऋषींच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथजींना म्हणाले, हे ऋषी, मी गरीब पंडित आहे आणि त्या या नगराच्या राजाची मुलगी आहे. आमचे लग्न कसे होणार आणि तिने दिलेल्या दक्षिणेवर माझे घर चालतं आहे. परंतु जेव्हा राजाला कळेल की माझ्यासोबत या गरीब मुलासोबत त्याच्या मुलीचे लग्न करायचे आहे तेव्हा तो मला माझ्या संपूर्ण कुटुंबासह मृत्यूदंड देईल. म्हणून मला क्षमा करा, कारण मी हे करू शकणार नाही. सोमनाथाचे म्हणणे ऐकून भगवान भोलेनाथांनी ऋषींच्या रूपात सोमनाथाला म्हणाले, हे बेटा, ठीक आहे, आम्ही तुम्हाला या क्षणी संपूर्ण कुटुंबासमवेत अभिशाप देऊ. या प्रकारे त्या साधूंच्या चमत्काराने सोमनाथ आधीच खूप घाबरला होता. आता पुन्हा त्याच्याकडून असे शब्द ऐकून तो आणखीनच घाबरला आणि त्याच्या मनात विचार सुरू झाला की राजानंतर का होईना माझ्या कुटुंबाला आणि मला मृत्यू देईल आणि आत्ता हे साधू मला आणि माझ्या कुटुंबाला अभिशाप द्यायला बसले आहेत. त्यापेक्षा मी या साधूचे पहिलं ऐकतो, कधी ना कधी जीव जाणारच आहे असा विचार करून त्यांनी त्यांना आश्वासन दिले की तुम्ही सांगितलेली गोष्ट मी करायला तयार आहे. आणि राजवाड्यात जाऊन सोमनाथाने राजकन्येला परमेश्वराची कथा ऐकायला लावली. सोमनाथांनी महालात पोहोचल्यावर राजकन्येला भगवान भोलेनाथांची कथा सांगितली आणि तोच प्रश्न पुन्हा आज त्यांनी राजकन्येला विचारला. राजकन्येने पुन्हा तेच उत्तर दिले जे तिने पहिल्या दिवशी दिले होते. मग साधूंचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांनी सोमनाथाला विचारले. जे बोलायला लावले होते ते सोमनाथ राजकन्येला बोलला आणि तिथून निघून गेला. सोमनाथाच्या अशा बोलण्याने राजकन्येला खूप राग आला आणि तिने लगेचच तिच्या दाशीला बोलवले आणि ही गोष्ट तिच्या कानावर घातली आणि म्हणाली, ही सर्व गोष्ट तू राजाला सांग. ही गोष्ट राजाला समजल्यावर राजा देखील क्रोधित झाला आणि त्याने आपल्या मुलीला विश्वास दिला की याची शिक्षा निश्चितच त्या सोमनाथाला भोगावी लागेल. मग राजाने पटकन आपल्या मंत्र्याला दरबारात बोलावून त्यांच्याशी चर्चा सुरू केली. तेव्हा त्याचा मुख्यमंत्री राजाला म्हणाला, राजा, याने फाशीच्या लायकीचा गुन्हा केला आहे, परंतु तो विन विद्वान आहे. कारण जर तुम्ही त्याला फाशी दिली तर तुमच्यावर ब्राह्मण हत्येचे गंभीर पाप असेल. म्हणून आम्ही याला वेगळी शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ब्राह्मणाच्या हत्येचे गंभीर पाप वाटू नये. बराच वेळ झाला तेव्हा राजाने आपल्या काही सैनिकांना बोलावून सांगितले की त्या पंडिताच्या घरी जाऊन सांगा की राजसाहेब आपल्या मुलीचे लग्न तुमच्यासोबत करायला तयार आहेत, परंतु त्यांच्या काही अटी आहेत ज्या तुम्ही पूर्ण करू शकला नाहीत तर तुम्हाला सर्वांना मृत्यू देतील. राजसाहेबांची पहिली अट होती की लग्नाच्या मिरवणुकीतील सर्व मिरवणुकीतील पाहुण्यांसाठी गावातील सर्व घरे रिकामी नाही पाहिजेत. दुसरी अट म्हणजे लग्नात आलेल्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी तयार केलेले अन्नपदार्थ कोणत्याही प्रकारे वाचले नाही पाहिजेत. तिसरी अट अशी होती की माझ्या मुलीची मिरवणूक म्हणजेच वरात अशा प्रकारे निघाली पाहिजे की आत्तापर्यंत या पूर्ण दुनियेत अशी वरात कोणाचीच निघाली नसेल. लग्नाची वरात घरात येईपर्यंत जर आमची अट पूर्ण झाली नाही तर लग्नाच्या मिरवणुकीत आलेल्या सर्व पाहुण्यांनाही फाशीची शिक्षा होईल.
राजांचे ते म्हणणे ऐकून राजाचे सैनिक सोमनाथाच्या घरी पोहोचतात. सोमनाथ घरी जाऊन साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांना घडलेला सर्व प्रकार सांगतात की तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही करून आलो आहे. राजाचे सैनिक सोमनाथाच्या घरी पोहोचतात. राजाचे शिपाई दार ठोठावण्याचा आवाज ऐकून सोमनाथचे वडील दार उघडतात. तेव्हा ते शिपाई वडिलांना म्हणतात, हा तुमचा मुलगा आहे का? त्याला राजकन्येशी लग्न करायचं आहे. ठीक आहे, राजसाहेबांनी आपल्या मुलीच्या लग्नाची परवानगीही दिली आहे, परंतु राजसाहेबांनी सांगितलेल्या काही अटी पूर्ण केल्याच पाहिजेत, अन्यथा तुमच्या कुटुंबाला फाशीची शिक्षा दिली जाईल. हे ऐकून सोमनाथांचे वडील पूर्णपणे भयभीत होऊन त्यांना म्हणाले, अरे सैनिकांनो, राजाच्या कोणत्या अटी आम्हाला पूर्ण कराव्या लागतील, कृपया करून मला सांगा. तेव्हा राजाचे सैनिक म्हणतात, यांच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी मिरवणुकीला आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी नवीन घर बांधली गेली पाहिजे. दुसरी अट म्हणजे यांच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी आलेल्या पाहुण्यांना केलेले जेवण थोड्याही प्रमाणात उरले नाही पाहिजे. आणि तिसरी अट म्हणजे यांच्या लग्नाचे वरात म्हणजेच मिरवणूक अशा प्रकारे निघाली पाहिजे की या नगरात अशी मिरवणूक कोणाची झाली नसेल. संपूर्ण नगराने या मिरवणुकीचे कौतुक केले पाहिजे आणि मिरवणूक होईपर्यंत या आमच्या अटी पूर्ण झाल्या नाहीत तर सोमनाथ आणि त्याच्या आईवडिलांना फाशीची शिक्षा दिली जाईल व तसेच मिरवणुकीत आलेल्या पाहुण्यांनाही मृत्यूदंड दिला जाईल, हे निश्चित आहे. राजाच्या सैनिकांचे हे बोलणे ऐकून सोमनाथ आणि सोमनाथांच्या वडिलांचे हात पाय थरथर कापू लागले. तेव्हा भगवान भोलेनाथ ऋषींच्या रूपात येतात आणि सांगतात की घाबरू नका आणि राजाच्या सैनिकांना निरोप द्या, लग्नाच्या तयारीला लागा असे सांगायला लावतात. लग्नाच्या दिवशी आपण लग्नाच्या मिरवणुकीसह पोहोचू हा संदेश द्यायला लावतात. मग सोमनाथांनी साधूंनी सांगितल्याप्रमाणे त्या सैनिकांना उत्तर दिले आणि ते सैनिक राजवाड्यात पोहोचले आणि राजाला सर्व काही सांगितले. परंतु जेव्हा राजाला सोमनाथकडून सकारात्मक उत्तर मिळाले हे समजले तेव्हा तो खूप आश्चर्यचकित झाला. राजा मनात विचार करू लागतो की हा कोणत्या आत्मविश्वासावर माझ्या मुलीशी लग्न करायला तयार झाला आहे? माझा कोणता शत्रू त्याची साथ तर देत नसेल, असा विचार राजाच्या मनात येतो. यानंतर राजाने त्याच्या राज्यातील कितीतरी घरांना लग्नाचे घर असल्यासारखे सजवून टाकले आणि अनेक प्रकारच्या तंबूंची सोय देखील केली. राजा हाच विचार करत होता की तो गरीब पंडितांचा मुलगा करून करून काय करणार आहे आणि आणून आणून मिरवणुकीत किती लोकांना आणणार आहे.
शेवटी त्याला आणि त्याच्या घरच्यांना मृत्यूदंड फाशीची शिक्षा होणारच आहे. इकडे सोमनाथ आणि त्याच्या नगरातील ज्या ज्या लोकांना आपल्या लग्नाला येण्यासाठी निमंत्रण देत होता तेथे लोक सोमनाथाला हेच बोलत होते की सोमनाथा, इतक्या लवकर आम्हाला मरायचे नाही आहे, त्यामुळे आम्ही तुझ्या लग्नाच्या मिरवणुकीत येऊ शकणार नाही. तुझी तर शेवटची वेळ जवळ आली आहे, त्यामुळे आम्ही तुझ्यासाठी मरण्यासाठी काय तुझ्या मिरवणुकीत यावे का रे? या सर्वांचे हे म्हणणे ऐकून सोमनाथ अतिशय चिंतेत होता. सोमनाथाला खूप काळजी वाटू लागली, कारण आत्तापर्यंत त्याच्यासोबत कोणीही यायला तयार झाले नव्हते. असं करत त्याच्या लग्नाचा दिवसही समोर आला आणि सोमनाथ अजून विचारच करत बसला होता. सोमनाथाला एवढ्या दुःखात पाहून ऋषींच्या रूपात असलेले भोलेनाथ सोमनाथला म्हणाले, हे बेटा, आज तुझं लग्न आहे आणि आजही तू खूप काळजीत आहेस. मला सांग बरं, तुला कशाची तरी काळजी वाटत आहे ती, तू चिंतित का आहेस? पण बाळा, आम्ही तुझ्यासोबत आहोत, तू काळजी करू नकोस, सगळं काही नीट होईल. तेव्हा सोमनाथ भगवान भोलेनाथजींना म्हणाले, हे मुनिवर, हे प्रियकरा, हे ऋषीश्वरा, तुम्हाला सांगून काय उपयोग? माझे तर भाग्यच खोटे आहे. माझ्या नशिबात जे काही लिहिले आहे तेच घडणार आहे. असे म्हणत ते लग्नासाठी तयार झाले आणि त्यांच्याबरोबर महालाकडे निघाले. मग भोलेनाथांनी सोमनाथाच्या मिरवणुकीत येण्यासाठी सर्व देव, भूत आणि गंधर्व यांना मानवी रूपात सोमनाथाच्या मिरवणुकीत येण्याचा आदेश दिला आणि त्यांना सोमनाथाच्या मिरवणुकीत सामावून घेतले होते. त्यामुळे सर्व सर्व पाहुणे आले होते की लग्नाच्या मिरवणुकीत सर्व घरेही लग्नाच्या पाहुण्यांनी भरून गेली होती आणि काही पाहुण्यांनी तंबूशिवाय बाहेर सोडण्यात आले होते. तेव्हा राजाच्या कानावर ही गोष्ट जाऊन पोचली आणि आत्तापर्यंत सोमनाथला बरोबर मिरवणुकीत यायला एकही जण तयार नव्हता आणि आता इतके लोक आली तरी कुठून? राजाला या गोष्टीचा खूप संताप झाला. तो बोलू लागला, हे सर्व एकदा जाऊन बघायला हवं असा विचार करून राजा ताबडतोब तेथे पोहोचला. आणि जेव्हा भगवान भोलेनाथांना राजांनी राजाला लग्नाच्या मिरवणुकीत येताना पाहिले तेव्हा त्यांनी शुक्र आणि शनिदेव यांना मुलांचे रूप धारण केले आणि त्यांचा भुकेमुळे शोक केला. इकडे राजाने दोन्ही मुलांना मोठ्याने शोक करताना पाहिले आणि त्यांनी साधूचे रूप धारण करून केलेल्या भगवान भोलेनाथांना विचारले की हे महात्मे, ही मुलं भुकेसाठी इतका गोंधळ का करत आहेत असे विचारले. तेव्हा साधूचे रूप धारण केलेले भोलेनाथ म्हणाले की यांना प्रचंड भूक लागली आहे, त्यामुळे भुकेसाठी हे गोंधळ करत आहेत.
मग राजाने या दोन्ही मुलांना भोजन तयार होत असलेल्या ठिकाणी पाठवले आणि लगेचच राजाच्या सैनिकांनी राजाजवळ जाऊन सांगितले की, हे राजन, त्या दोन्ही मुलांनी लग्नामध्ये केलेले सर्व भोजन संपवून टाकलेले आहे आणि तरीही ती दोन्ही मुलं अजूनही जोरजोरात ओरडत आहेत की आम्हाला अजून जेवणाची गरज आहे. आपल्या सैनिकांचे हे बोलणे ऐकून राजा पूर्णपणे संकटात जातो, कारण आता त्याच्या संपूर्ण अहंकाराचा चुरा झालेला होता. शेवटी राजा साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांजवळ हात जोडून म्हणतो, हे साधू महाराज, आता माझी लाज फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे. तेव्हा भगवान भोलेनाथजींनी राजाला सांगितले की काही हरकत नाही, सर्व काही ठीक होईल, तू चिंता करू नकोस. तुम्ही राजावाड्यात जा आणि मिरवणुकीचे नेतृत्व करण्याची तयारी सुरू करा. मग राजाने त्या नगरातील सर्व घरे चांगली सजवली आणि संपूर्ण नगर एका परिपूर्ण वधूप्रमाणे सजले. सोमनाथही त्याच्या लग्नाच्या पोशाखात राजकुमारापेक्षा कमी दिसत नव्हता. सोमनाथाच्या पोशाखाला चंद्र आणि सूर्याने सजवले गेले होते. लग्नाच्या वेळेला सोमनाथ एका सुंदरशा रथात बसून लग्नासाठी राजमहालात जायला तयार झाला. त्या रथाच्या पुढे कित्येक बँड बाजे वाजत होते. सोमनाथाच्या मिरवणुकीचे असे दृश्य पाहून त्या नगरातील काही लोक म्हणू लागले की, या पंडिताचे भाग्य पहा, त्याच्या मस्तकाचा आधार चंद्राने सजवला आहे आणि सूर्य, धन आणि लक्ष्मी चारी बाजूंनी जात आहे. याप्रमाणे जणू लक्ष काही श्रीमंत राजाची लग्नाची मिरवणूक निघत आहे आणि अशी लग्नाची मिरवणूक आपण संपूर्ण आयुष्यात कधी देखील पाहिली नाही आणि भविष्यात देखील पाहण्याची आशा नाही. हा पंडित तर खूप भाग्यवान निघाला आणि आता तो प्रचंड श्रीमंत होणार आहे. या पंडितावर परमेश्वराचा आशीर्वाद आहे. लोकांचे शब्द ऐकून माता पार्वतीजी भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे भगवान, हे खरे आहे की ज्याला तुमचा आशीर्वाद मिळतो त्याच्यावर तुमची कृपा होते, त्याच्यासाठी अंधाऱ्या भांडाराचे कुलूप उघडता, त्याच्यावर चमत्कारांचा वर्षाव प्राप्त होतो आणि त्याच्या रडक्या नशिबाचे फासे बदलतात. तेव्हा भगवान भोलेनाथजी पार्वती मातेला म्हणतात, हे पार्वती, जी भक्ते माझी भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्या उपासनेचे फळ मी त्यांना निश्चितच देतो आणि केवळ काही काळापर्यंतच दुःख भोगावे लागते. जिथपर्यंत त्याचे पापी कर्म नष्ट होत नाहीत, पुण्यकर्मे उगवताच त्यांच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडतात. मग सोमनाथ आणि राजाच्या मुलीचे कायदेशीर विधिवत लग्न होते आणि सोमनाथ राजकन्येला आपल्या घरी आनंदाने घेऊन येतो.
भक्तांनो, ज्या मुली श्रावण महिन्यात रोजच्या रोज भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकतात त्यांना याच राजकन्येप्रमाणे उत्तम वर प्राप्त होतो. कारण राजकन्याने प्रतिदिन भगवान भोलेनाथांच्या कथांचे श्रवण केले होते, त्यामुळे तिच्या कर्मानुसार तिला मनासारखे उत्तम वर मिळाले. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतींच्या कृपेमुळे सोमनाथ खूप श्रीमंत आणि धनवान व्यक्ती बनला. त्याच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टींची थोड्याही प्रमाणात कमी नव्हती. मग पुन्हा नव्याने सोमनाथाच्या आईने भगवान भोलेनाथांची सेवा करू करण्याची प्रथा सुरू ठेवली. रोजच्या रोज खूप सारा धन गरिबांमध्ये वाटायला सुरुवात केली सोमनाथाने आणि त्याचबरोबर रोजच्या रोज ती भगवान भोलेनाथांच्या कथांचे श्रवण करू लागली. भक्तांनो, श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांच्या कथा श्रवण केल्याने भगवान भोलेनाथ स्वतः येऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, चिंता जाळून प्रतिदिन भोलेनाथ आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. रोजच्या रोज ह्या भोलेनाथांच्या कथा ऐकल्या पाहिजेत. भक्तांनो, तुम्हाला श्रावणातील ही भगवान भोलेनाथांची आणि माता पार्वतींची शक्तिशाली कथा कशी वाटली हे नक्की आम्हाला समजवा, सांगा. भगवान भोलेनाथांच्या आणि मार माता पार्वतीच्या शक्तिशाली चमत्कार तसंच आपलं भाग्य बदलणाऱ्या कथा आहेत, ज्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही संकटमुक्त व्हाल. तर तुम्हाला भगवान भोलेनाथांच्या या कथा नेहमीच ऐकायला हवेत आणि आपल्या आयुष्याचे नवनवीन स्वप्न पूर्ण करण्यास सुरुवात होईल. अशी ही पाचा साठा उत्तरांची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ही कथा ऐकणाऱ्यांच्या सर्व आयुष्यामध्ये सुख समृद्धी येवो हीच भोलेनाथांच्या चरणी मनापासूनची प्रार्थना. श्री सांब सदाशिव, हर हर महादेव, हर हर महादेव.